शेवट घ्यायचे बरं. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदिते तेने वंद्य केली. मग महाराज निंदनीय जीवन पण जगामध्ये वंदनीय ठरलं, देवाने स्वीकार केला. परिणाम उदाहरण द्या. महाराजांनी पुढे सगळे उदाहरण दिलेत. कोणा कोणाचं जीवन निंदनीय होतं पण भगवान परमात्म्याने स्वीकार केला, परिणाम ते जीवन जगामध्ये वंदनीय ठरलं. अजामेळ भिल्ली तारली कुंटनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. अजामिळाचं चरित्र सगळ्यांना माहिती आहे, निंदनीय जीवन होतं, किती वाईट जीवन होतं, पण देवाचा स्वीकार, देवाने स्वीकार केला, परिणाम अजामिळ श्रेष्ठ ठरला. तारली कुंटनी भिल्ली शबरी माता, किती जीवन वाईट होतं, पण त्या शबरीचा देवाने स्वीकार केला, परिणाम शबरीला श्रेष्ठ ठरवलं. भिल्ली तारली कुंटनी, अहो पिंगला वेश्या होती, वेश्या व्यवसाय करणारी, पण देवाने तिचा स्वीकार केला, परिणाम श्रेष्ठ ठरली. एवढंच नाही, तुकोबाराय सांगतात ब्रह्महत्या राशी पातकी अपार, वाल्मिक किंकर वंद्य केला. किती ब्रह्महत्या केल्या होत्या वाल्मिकींनी, अहो हजारो लाखो एवढ्या ब्रह्महत्या केल्या होत्या, पण देवाने त्यांचा स्वीकार केला, परिणाम वाल्मिक किंकर वंद्य झाला, वंद्य ठरले, वंदनीय ठरले वाल्मिकीजी. कशाचा परिणाम? तर त्याचं एकमेव कारण आहे, तुकोबाराय सांगतात ते केवळ आणि केवळ परमात्म्याच्या संगतीमध्ये, अर्थात परमात्म्याच्या स्वीकाराने. एवढंच नाही तर आमच्या जीवनामध्ये ते जीवन तुम्हाला आम्हाला श्रेष्ठ ठरवावं असं वाटत असेल तर त्याचं एक कारण आहे, ते म्हणजे तुकोबाराय सांगतात तुका म्हणे येते भजन प्रमाण काय तोरपण जाळावे ते. खरं तर हे शेवटचं जे वाक्य तुकोबारायचं, तुका म्हणे येते भजन प्रमाण, मला हा अभंग सुचला त्याचं कारणच आहे की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये भजनाशिवाय दुसरं काहीच केलं नाही, रात्रंदिवस फक्त तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि संतांचं भजन, परमात्म्याची भक्ती, भजनाशिवाय आपल्या जीवनामध्ये ज्यांनी काहीच केलं नाही ते भजन तपस्वी वैकुंठवासी आदरणीय वामनरावजी जिजा आणि त्यांचीच परंपरा पुढे आमचे आदरणीय लक्ष्मणांना अत्यंत आखीव रेखीव अगदी त्याच त्या आपल्या वाडवडिलांच्या तत्वानुसार आपलं जीवन ज्यांनी भजनामध्येच अखंड समर्पित केलं. खरं तर मी अण्णांना कोटी कोटी धन्यवाद देणार आहे. आणि भजनानेच खरं तर अण्णावरती कृपा केली बरं का. मागच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, दोन वर्षामध्ये कोरोनाचा काळ आला आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये अगदी अण्णांनी सांगितलेला अनुभव त्यांचा स्वतः की महाराज अगदी शेवटच्या स्टेपला होतो मी, शेवटच्या स्टेपला, पण मनामध्ये विचार केला होता जे होईल ते होईल, फक्त गाथा मात्र माझ्या उशाला होता. आणि त्या भजनाची सेवा आणि त्या जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथ्याची निष्ठेने अखंडपणे जीवनामध्ये केलेली सेवा आणि त्या सेवेचा परिणाम अण्णाला काहीच झालं नाही महाराज. अण्णा आपल्यासमोर आहेत आज अत्यंत आनंदाने. हे सामर्थ्य आहे आणि हे सामर्थ्य फक्त भजनाचं आहे, भजनाची ताकद आहे, ही भजनाची ताकद आहे. म्हणून जीवनामध्ये भजनाला सामान्य समजलंच नाही पाहिजे आपण महाराज. आज ही खरं तर हे भजन ज्या परंपरेने आपल्यापर्यंत आलंय ती परंपरा आज आपल्यासमोर उभी आहे. आदरणीय श्री गुरु पुंडलिकजी महाराज तुकोबारायांनी जीवनामध्ये भजन कशा पद्धतीने करावं हे तुम्हाला आम्हाला सांगितलं. ती परंपरा महाराज जी अत्यंत चोख पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून त्या भजनाशिवाय या जगामध्ये दुसरं काही श्रेष्ठ नाही. अहो काय थोरपण जाळावे ते, काय संपत्ती काय ऐश्वर. म्हणून अण्णा तुम्ही जीवनात व्यवहारामध्ये काय कमवलंय मला माहिती नाही, पण आज मन मला नक्कीच माहिती आहे की आज तुम्ही जीवनामध्ये सर्वात मोठी श्रेष्ठ संपत्ती कमवली आहे आणि ती संपत्ती म्हणजे ही वारकरी आहे. ही सगळी वारकरी मंडळी आहे. अहो सामान्य गोष्ट नाही, एवढी अन्नावरती ही प्रेम करणारी सगळी जीवापाड मंडळी आहे. आज ही त्याची पावती आहे, ही पावती आहे. तुम्ही हे जीवनामध्ये कमवलंय हेच, ह्याच्यापेक्षा दुसरं काही जीवनामध्ये तुम्ही कमवलं नाही. आणि म्हणून तुका म्हणे ते भजन प्रमाण, तुकोबाराय जसं म्हणतात भजनाला श्रेष्ठ प्रमाण मान्यता आहे, तसं अण्णांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस भग भगवंताची भक्ती भजन. आता वारीमध्ये आम्ही सोबतच असतो, बरोबर की नाही? एक नंबर दोन नंबर सोबतच आहेत बाबांचा आणि आमचा. आणि म्हणून आम्हाला माहिती आहे की भजनावरती किती निष्ठा किती श्रद्धा अण्णांनी ती जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून खरंच तर आपल्या सगळ्या मंडळीच्या वतीनं मी भगवान परमात्म्याच्या चरणावरती एवढीच एक विनंती करतो, प्रार्थना करतो की हे पंढरीनाथा पांडुरंगा, तुकोबारायाला सुद्धा विनंती करतो की हे तुकोबाराया, हा एक वारकरी आहे की तुझ्या प्रणालीप्रमाणे जीवन जगणारा. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं भगवंताच्या समोर आपण विनंती करू की अण्णाला आयुर आरोग्य सुख समृद्धी भरपूर लाभावं आणि त्यांच्याकडून अशीच पूर्वजांची साधूची तुकोबारायाची संतांची सेवा घडावी अशी भगवतचरणी प्रार्थना करतो. आणि याच ठिकाणी माझ्या वाणीला मी पूर्ण विराम देतो. खरं तर.